नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. 2025 हे वर्ष भारतीय क्रिकेट संघाचे एक शानदार वर्ष होते. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली टीम इंडियाने मार्चमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली. त्यानंतर सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली भारताने अंतिम फेरीत पाकिस्तानला हरवून आशिया कप जिंकला. वर्षाचा शेवट देखील मालिका विजयाने झाला, कारण कसोटी मालिका सोडता एकदिवसीय आणि T20 मालिकेत भारतीय संघाने जबरदस्त कामगिरी करत विजय संपादन केला. तर आता क्रिकेट चाहते भारताच्या पुढील मालिकेची वाट पाहत आहेत. तर पुढील मालिका कधी आणि कुठे खेळवली जाणार, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, भारतीय क्रिकेट संघाची पुढील आंतरराष्ट्रीय मालिका 2026 मध्ये आहे. न्यूझीलंड क्रिकेट संघ भारत दौऱ्यावर येत आहे. भारत आणि न्यूझीलंड मालिकेला तीन एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेने सुरुवात होईल. त्यानंतर दोन्ही संघांमध्ये पाच सामन्यांची T20 मालिका होईल. 2026च्या T20 विश्वचषकापूर्वीची ही शेवटची मालिका असेल. तसेच विश्वकप देखील भारतातच असल्याने दोनही संघ विश्वकप स्पर्धेची पूर्वतयारी म्हणून T20 मालिकेकडे बघतील. त्याआधी तीन सामन्यांची एकदिवसीय मालिका 11 जानेवारीपासून सुरू होईल. मालिकेचा शेवटचा सामना जानेवारी 18 रोजी इंदूरमध्ये खेळला जाईल. त्यानंतर T20 मालिका 21 जानेवारीपासून सुरू होईल. तर अंतिम सामना जानेवारी 31 रोजी तिरुवनंतपुरममध्ये खेळला जाणार आहे. तर असे असणार भारतीय संघाचे पुढील मालिकेचे वेळापत्रक.